हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Sai Cakes n Bakes. चला तर मग एक सुंदरसा केक आज शिकूया, जो मी प्रीमिक्सपासून बनवलेला आहे. हा मला ऑर्डर केलेला आहे. मी 2 किलोचा हा केक बनवलेला आहे. खालचा बेस 1.5 किलोचा आहे आणि वरचा अर्धा किलोचा. तर मग मी अर्धा किलोचा प्रीमिक्सचा केक शिकवत आहे. टीन मी बटरने ग्रीस केलेला आहे आणि थोडा मैदा स्प्रेड केलेला आहे. प्रीमिक्स 1.5 कप प्रीमिक्स लागणार आहे आपल्याला अर्धा किलो केकसाठी आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून सनफ्लॉवर ऑइल टाकणार आहे. 0.75 कप पाणी वापरणार आहोत. आपल्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकतो. छान एका साईडने प्रीमिक्स फेटून घ्यायचं आहे आणि फ्लोरी कन्सिस्टन्सचं बॅटर बनवायचं आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रीमिक्स आपल्याला अवेलेबल असतात, त्यामुळे पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी किंवा जास्त होऊ शकतं. नुसार आपण पाणी कमी जास्त करू शकतो. आता कट अँड फोल्ड मेथडने आपण प्रीमिक्स मिक्स करून घेणार आहोत आणि टीनमध्ये घेणार आहोत. टीन टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले एअर बबल्स निघून जातात.
गॅसवर एक पातेलं 10 मिनिटासाठी प्रीहीट करत ठेवलेलं आहे, म्हणजेच 10 मिनिट गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी टीन ठेवून हा अर्धा किलोचा केक 30 मिनिटासाठी बेक करणार आहे. यामध्ये खाली मी थोडं मीठ आणि एक स्टँड
ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण केक बेक करणार आहोत. 30 मिनिट झालेले आहेत. आपण पाहूया केक आपला झालेला आहे की नाही. केक खूप छान बेक झालेला आहे ब्राऊन कलरमध्ये. दुसरा केक आपण 1.5 किलोचा करणार आहोत. त्यासाठी आपण 4 कप प्रीमिक्सचा केक बनवणार आहोत. 4 टेबलस्पून ऑइल आणि पाणी मिक्स करून याचा आपण बेक करून नेऊया. आपण आता या अर्धा किलोच्या केकला आयसिंग करून घेऊया. यासाठी आपल्याला शुगर सिरप लागणार आहे. एक अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपण 2 टेबलस्पून साखर आणि पायनॅपल क्रश मिक्स करणार आहोत. पायनॅपल केक आहे त्यामुळं पायनॅपल क्रश यूज करतोय. आता मी हा एक बोर्ड घेतलेला आहे. हा केक अर्धा किलोचा आपण 1.5 किलोच्या केकवर शिफ्ट करणार आहोत, त्यामुळे मी घरचाच बोर्ड यूज केलेला आहे. आता कट केलेल्या स्पॉन्जवर आपण शुगर सिरपने सोकिंग करून घेणार आहोत. खूप पाणी यूज करायचं नाही, थोडा केक ओलसर होईल एवढंच शुगर सिरप यूज करायचं आहे. त्यानंतर मी क्रीम घेतलेला आहे. क्रीमचा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल, क्रीम कशी यूज करायची, कशी बनवायची. आत्ता क्रीम स्प्रेड करून घेतलेली आहे, त्यावर पायनॅपल क्रश स्प्रेड करून घेतलेला आहे. ही स्टेप कंटिन्यू करायची आहे. स्पॉन्ज, त्यावर शुगर सिरप, क्रीम आणि क्रश असं पूर्ण कोटिंग करून घेणार आहोत आपण आणि छान फिनिशिंग करणार आहोत. फायनल फिनिशिंग नाही आहे हे, आपण क्रम कोटिंग करत आहोत.
म्हणजेच आपण क्रम्स बाहेर येऊ नयेत म्हणून थोडी क्रीम यूज करून पूर्ण फिनिशिंग करणार आहोत आणि अर्धा तास आपण हा केक फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. ह्या तिन्ही स्टेप करून घ्यायच्या आहेत, स्पॉन्ज, शुगर सिरप, क्रीम आणि क्रश. जो आपल्याला हवा तो क्रश आपण यूज करू शकतो. हा पायनॅपल क्रश आहे, स्ट्रॉबेरी यूज करू शकतो, गुलकंद करू शकतो, अशा सगळ्या फ्लेवरचे केक आपण करू शकतो. आता तिसरी लेअर यूज करते मी आणि सोकिंग करून नंतर आपण क्रीम यूज करणार आहोत. छान सोकिंग करायचं आहे. खूप शुगर सिरप यूज केलं तर केक खूप चिकट चिकट लागतो, त्याची टेस्ट पूर्ण निघून जाते, त्यामुळं सोकिंग थोडंफार करायचं आहे. खूप कमी सोकिंग केलं तरी केकला क्रॅक्स जातात बाहेरून, सो मीडियम सोकिंग करायचं आहे. आता ही क्रम कोटिंग ही स्टेप सुरू आहे. पूर्ण केकला क्रीम लावून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे क्रम्स बिलकुल बाहेर येत नाहीत आणि आपलं फायनल फिनिशिंग खूप सुंदर होतं. तर क्रम कोट करून मी आता फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी हा केक ठेवणार आहे. त्यानंतर मी फायनल फिनिशिंग तुम्हाला दाखवते. हा आपला खालचा जो केक आहे तोही मी क्रम कोट आणि सिरपने सोकिंग करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. हा मी कस्टमरने सांगितलेला ग्रीन कलर बनवला आहे. यामध्ये ग्रीन, येलो आणि ब्ल्यू कलर मिक्स करून हा कलर तयार केलेला आहे. हा मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही फिनिशिंग केलं तर खूप छान इक्वली क्रीम सर्व ठिकाणी यूज केली जाते आणि फायनल फिनिशिंगलासुद्धा मदत होते. पहा, अशा प्रकारे मी पूर्ण क्रीम स्प्रेड केली आणि स्पॅच्युलाने इक्वली स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि हा यूज केलेला आहे स्क्रॅपर. स्क्रॅपरने फायनल फिनिशिंग खूप सुंदर होतं. हा माझ्याकडे स्टीलचा स्क्रॅपर आहे, प्लॅस्टिकचाही स्क्रॅपर मार्केटमध्ये येतो. जर काहीच नसेल तर जी आपल्याकडे घरी फाईल असते त्याचाही चौकोनी कट करून तुम्ही स्क्रॅपर म्हणून यूज करू शकता. असं मी फायनल फिनिशिंग केलेलं आहे. हा आपण 10 इंचच्या टीनमध्ये बेक करून घेतलेला आणि मस्त क्रम कोटिंग करून फायनल फिनिशिंग केलेला 1.5 किलोचा केक आहे. खाली आपण पिंक कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे कस्टमरनेच सांगितलेलं कॉम्बिनेशन आहे. हा कस्टमाइज केक केलेला आहे. यामध्ये आपण डॉवेल्स घेणार आहोत. यामुळं वरच्या केकचं जे वजन आहे ते खालच्या केक डॅमेज होत नाही, यासाठी आपण डॉवेल्स लावणार आहोत. आणि हा केक मी पूर्ण शिफ्ट केलेला आहे आणि याला छानपैकी आपण डेकोरेशन करून घेऊया. कस्टमाइज केक आहे. यामध्ये आपण फॉन्डंटचे फ्लॉवर्स बनवलेले आहेत.
बड्डे गर्लचं नाव बनवलेलं आहे, फ्लॉवर्स आणि बटरफ्लाय मी रेडीमेड घेऊन आलेले आहे, ज्याच्याबरोबर स्टिक येते. हा 10 नंबर म्हणजे 10th birthday होता, त्यासाठी असं मी डेकोरेशन केलेलं आहे. हे डेकोरेशन नक्कीच तुम्हाला आवडलेलं असेल. पहा, बटरफ्लायज मी सेट केलेले आहेत आणि हे कॉम्बिनेशन कस्टमरला खूपच आवडलेलं. अशा प्रकारे मी फायनल लुक केलेला आहे केकचा. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पूर्ण व्हिडिओ पहा. अशा प्रकारे आपला हा 2 किलोचा केक मी बनवलेला आहे. अशाच नवीन नवीन डिझाईन जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आता उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे, मुलांसाठी मी हेल्दी आणि छान छान रेसिपीज घेऊन येणार आहे. तर please subscribe my channel. Thank you.